हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये, आपल्या प्रियाज लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात डायरेक्ट दुपारच्या जेवणापासूनच केलेली आहे. सकाळचं सर्व कामं वगैरे आवरून जियांशला शाळेत पण पाठवून मी इकडे दुपारच्या जेवणात लागलेली. तर काय जेवण करू विचार करत होती, सारखे सारखं तेच तेच, आणि म्हणजे भिजत पण काय घातला नव्हता आदल्या दिवशी. आणि आता विचार पडलेले की काय बनवू, असंच मोबाईलवर सर्च, म्हणजे बरेच दिवस झालं माझ्या मनात ही जी खानदेशामधली डाल बाटी म्हणून रेसिपी मी म्हणजे बघितलेली, कशी लागते आणि काय माहितीच नव्हतं मला, पण अशी ट्राय केली आज पहिल्यांदाच. पण बघा तुम्ही आता मी तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. तर इथे आहे ना मी गव्हाचं पीठ एक मोठी वाटी, जसं तुम्ही बघितलं आता सुर सुरुवातीला, आणि त्याच्यात आहे ना पाव पाव कप म्हणजे पाव वाटी रवा आणि थोडंसं एक दोन चमचे ग सॉरी बेसन पीठ, ओवा आणि जिरं, बडीसोप असं हातावर चोळून मी त्याच्यात टाकलेली, जेणेकरून मग त्यांचा मस्त असा म्हणजे वास येईल त्यांचा, ज चुरून असं म्हणजे हातावर चोळून टाकल्यामुळे. आता मी ही कधी रेसिपी बनवली नव्हती आणि आमच्याकडे म्हणजे आमचे जितके नातेवाईक आहेत ना तितक्यामध्ये मी कधीही खाल्ली पण नव्हती आणि कधी बनवताना पण बघितली नव्हती. फर्स्ट टाईम मीच बनवत होती आणि ती पण अशीच यूट्यूबवर वगैरे बघून, तर मग पहिल्यांदाच बनवणार होती. जर काय चुकलं असेल आणि तुम्ही जर कधी म्हणजे तिकडचीच असाल, जिकडे तुम्ही बनवता तिकडचीच असाल ना, तर काय चुकलं असेल तर मला कमेंट करून कळवा. पण रेसिपी बनवलेली ही पहिल्यांदाच मी, पण झालेली उत्तम. तर बघा आता ते सर्व मिक्स करून घेतलं आणि त्याच्यात आहे ना थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. जास्त पण असं आपण जसं चपातीला करतो ना तेवढं नरम नाही, थोडंसं असं घट्टच ठेवायचा हा पीठ, घट्ट आणि एकदम पण घट्ट नाही, मीडियम. आता तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघता थोडं थोडं पाणी घेऊन मी हे सर्व मिक्स करून घेतलं. तर बघा अशा प्रकारे एकदम म्हणजे असं शंकरपाळीला कसं आपण पीठ मळतो त्या प्रकारे त्या पद्धतीने हा पीठ मी इथं मळून घेतलेला आणि तो दहा ते पंधरा मिनटं तरी तसंच झाकून ठेवून दिलेला, जेणेकरून मग जो आपण तो रवा त्याच्यात टाकला आहे ना तो अजून फुलून येईल आणि मग व्यवस्थित असे आपली बट्टी होईल. बट्टी बनवायची होती मला. तर बघा जे आता माझे नातेवाईक बघत असेल ना ते पण बोलत असेल की हिचं काय आहे म्हणजे, आणि त्यांनी पण कधी ही रेसिपी बघितली नसेल तर त्यांना वाटत असेल की काय करते. असो. तर बघा तुम्ही आता बघा म्हणजे तुम्हाला पण समजेलच. तर एकीकडे ना मी तूर डाळ आणि मिक्स तूर डाळ आणि मूग डाळ अशी मिक्स शिजत ठेवलेली, जशी आपण वरण करतो ना सेम तोच वरण, आणि त्याच्यात ह्या बट्ट्या करून टाकायच्या होत्या मला. बऱ्यापैकी इथे आपली डाळ पण शिजत आलेली आणि दुसरीकडे ना मी म्हणजे हा इडलीचाच भांडा ठेवलेला या बट्ट्या उकडवून घेण्यासाठी. तर बघा इथे हे पीठ मी मुरून ठेवलेलं, जवळजवळ वीस मिनटं तरी झाली असतील, मस्त असं मुरलेलं पण. आता मी ना इथं पाच मोठे गोळे आणि पाच छोटे गोळे असे करून घेतलेले, बघा तुम्ही आता व्हिडिओत बघता. तर अशा पद्धतीने म्हणजे दोन तीन प्रकार या बट्टी करायचे पण मी बघितलेले, पण ही पद्धत आहे ना थोडीशी कठीण, पण म्हणजे काही आहे ना सिंगल हा जी गोल पोळी आहे ना सिंगल करून त्याच्यावर तेल लावून डायरेक्ट अशी पुडी करतात त्याची. पण मी त्याचे असे डबल लेअर करून म्हणजे पुडी बनवलेली, कारण त्याला म्हणजे जास्त असे लेयर्स वगैरे पडावे डा बाटीला या बट्टीला. तर बघा व्हिडिओत बघताना तुम्ही त्या पद्धतीने एक छोटी गोळी आणि एक मोठी गोळी, मोठ्या गोळीच्या अशा प्रकारे थोडंसं जाडसर करून त्याच्यावर तेल लावून परत अशी थोडीशी छोटी ती ठेवून पुन पुरणपोळीचं कसं आपण मिक्स करतो तसं मिक्स करून तसेच गोळे करायचे त्यांचे. आणि मग अशा पद्धतीने पाच गोळे झालेले माझे इतक्या पिठाचे, एक वाटी गव्हाचं पीठ, म्हणजे तुम्ही आता सुरुवातीला अंदाज बघितलाच माझा त्या पद्धतीने. तर अशा प्रकारे पहिल्यांदाच बनवलेली मी आणि बरेच दिवस माझ्या मनात चालू होतं की मी एकदा तरी ही बनवीनच, कारण आहे ना खानदेशमधील ही त्यांची आवडती रेसिपी आहे असं ब बघितलेलं मी. तर म्हटलं बघूच आपण पण ट्राय करून, जर झालीच कधी इच्छा तर म्हणजे नसेलच काय आपलं सारखं डाल भात भाजी बनवून खाऊन कंटाळा असेल तर एखाद दिवशी अशी पण बनवू. तर बघा इथे हे सर्व गोळेच बनवण्याच्या तयारीत होते मी. इकडे मध्ये मध्ये आई म्हणजे सासूबाई येऊन फेऱ्या मारत होत्या किचनमध्ये की काय चाललं हिचा. तर मी बोलली आज नवीन रेसिपी आहे, आज जेवणच नवीन आहे आपला, म्हणजे त्यांच्यासाठी मी वेगळं पण बनवून ठेवलेलं वरण भात भाजी, पण मा आणि वरण भात आणि नॉनव्हेज होतं, सॉरी त्यांच्यासाठी. हा आहे मंगळवारचा व्हिडिओ, मी नॉनव्हेज खात नाही मंगळवारी, फक्त ही माझ्यासाठी ट्रायल रेसिपी म्हणून मी ही ट्राय केलेली. म्हणजे चांगली झाली तर म्हणजे मला समजेल, आणि जर मीच खाणार होती तशी पण ही एकटी म्हणजे त्यांनी पण टेस्ट केली, पण कसा एकटी मीच खाणार होती, त्यांच्यासाठी दुसरं पण होतं ऑप्शन, त्यांच्यासाठी ऑप्शन होतं दुसरा, जेणेकरून म्हणजे मला आवडली तर मग याच्या पुढे करता येईल आणि नाही आवडली तर मग नाही करता येणार असा. जसं तुम्ही आता माझा बोलण्याचा उद्देश तुम्ही समजला असाल. तर बघा हे सर्व गोळे माझे पाच बनवून झालेले. इकडं आपले हे म्हणजे इडलीचा भांडा पण त्याला पाण्याला उकळी पण आलेली. तर मी या सर्व गोळ्यांना आणि जो इडलीचा पा भांडा होता ना आपला जे ठेवायचे आपल्याला पा ती डिश, त्याला पण व्यवस्थित तेल असं लावून घेतलं, जेणेकरून मग त्याला चिकटू नये. तर इथे मग मी ते ठेवून दिलं त्याच्यातच इडलीच्या भांड्यात, आणि ते पण पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेतलं मी. जशी आपण इडली शिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ त्याच्यातच शिजवून दिलं मी, वीस एक मिनटं. तर बघा इकडे मग माझी ही वीस मिनटं मी काहीतरी करत होते, आता मला लक्षात नाही, चार पाच दिवस झाले या शूटिंग केलेल्या व्हिडिओला. तर इकडे वीस मिनिटांनी मी चेक करायला गेली तर बघा म्हणजे ना मी आता जसं बघितलं आहे तसंच मी ट्राय करते. तर बघा जर सुरी आपली जर म्हणजे अशी व्यवस्थित हे करून आली ना, त्याचे पीठ लागून आला तर समजायचं की नाही शिजला, आणि आला आता सुरीला काय पीठ वगैरे लागला नव्हता म्हणून समजावं की आपली ही बट्टी शिजली आहे. तर बघा लगेचच मी काढून घेतलं, थोडा वेळ थंड होऊ दिला. दुसरीकडे दुसऱ्या गॅसवर तुम्ही बघतच असाल मी म्हणजे आईबाबांसाठी ही भाजी भात बनवत होते, सॉरी भात बनवत होते दुसऱ्या माणसांसाठी, माझ्यासाठी फक्त हा डाल बट्टीच आज मेनू होता. त्यांना नाहीच आवडलं तर मग त्यांच्यासाठी वेगळा ऑप्शन होता. तर बघा इथे हे व्यवस्थित असं थंड वगैरे करून घेतलं मी, म्हणजे उत्सुकता होती मला कधी होईल हा सर्व, मी बाकीचं कामं सर्व बाजूला ठेवलेली आणि मला ही रेसिपी कधी पूर्ण होते आणि कधी टेस्ट करून बघते असा माझा चालू होता.
तर बघा व्यवस्थित असं मग ते थंड पण होऊ दिल्या आणि मग लगेचच जशा व्हिडिओमध्ये बघितलेल्या ना त्याप्रमाणे कट पण करायला घेतलेल्या. इकडे एका एका बट्टीचे एका या गोळ्याचे चार भाग करून घेतले मी. आणि बघा तुम्ही नुसतं असे म्हणजे नाहीच फ्राय, आता या मला फ्राय करायच्या आहेत, नाहीच फ्राय करताना सुद्धा याला लेयर्स आलेला आहे. जसं तुम्ही आता मी बघ दाखवते तुम्हाला, तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये. नाही फ्राय करताना सुद्धा मस्त लेअर आलेला आहे. तेव्हाच मला समजलं की हां आपल्या बट्ट्या तर व्यवस्थित झालेत. म्हणजे बट्ट्या एकदम खुसखुशीत, बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ अशा फ्राय केल्यानंतर होणार आहेत. तर बघा इतक्या बट्ट्या म्हणजे पाच इंचा चार चार अशा केलेल्या मी कट लगेचच फ्राय करून घेतले. बघा एक बॅच मी अगोदरच फ्राय करून घेतलेली, आता ही दुसरी बॅच मी फ्राय करायला घेतलेली आणि टेस्ट पण माझी <laughs> यावेळेला करून झालेली. आता तुम्ही साईडला टी या प्लेटमध्ये बघता माझ्या हातात आहे त्या, त्याच्यात फ्राय केलेल्या पण बट्ट्या आहेत. तशा पण ना म्हणजे डायरेक्ट आपल्याला चहासोबत किंवा नुसतेसुद्धा आपण या खाऊ शकतो, कारण याच्यात आपण सर्व मीठ, ओवा, बडीशेप वगैरे सर्वच टाकलं आहे, जेणेकरून म्हणजे त्याला टेस्ट म्हणजे व्यवस्थित अशी येईल. जेणे आता मी कशी तुम्हाला टेस्ट सांगू याची, पण चांगली वाटत होते नुसत्या खायला पण. तर बघा कमी गॅसवर अशा हळूहळू मी सर्व सर्व बाजूंनी व्यवस्थित फ्राय करून घेतल्या. फ्राय करताना पण तुम्ही बघता त्याला लेयर्स हळूहळू सुटत चाललेले, मस्त अशा आतून मऊ मऊ आणि बाहेरून क्रंची अशा ह्या झालेल्या. आणि बघा तुम्ही अशा प्रकारे जर त्यांना प्रेस केलं ना तर एकदम म्हणजे खुसखुशीत अशा ह्या बट्ट्या झालेल्या. दुसरीकडे वरणाची पण लगेच तयारी करून घेतलेली मी. एकीकडे टोमॅटो आपलं सॉरी टोमॅटो कट करून घेतलेला, लसूण मिरची वगैरे घेतलेली आणि कोथिंबीर जे आपल्याला लागणार होतं ना वरणासाठीचं ते सर्व साहित्य मी एका बाजूला काढून ठेवलेलं, पण मला ह्याच पहिल्यांदा फ्राय करायच्या होत्या.
चेचून उत्सुकता म्हणतो ना आपण,
ती उत्सुकता होती माझ्यात, कारण कसं पहिल्यांदा बनवत असलो की आपल्याला असं वाटतं की कधी मी बनवते आणि म्हणजे कधी एकदा बनवून होतं आहे पूर्ण माझ्याकडे म्हणजे व्यवस्थित असं सक्सेस होतं आहे या रेसिपीमध्ये असं.
त्या
तर बघा या सर्व मी फ्राय वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर लागलेली वरणाच्या तयारीला. आता वरण आपलं नेहमीसारखंच आपण जे घरी बनवतो ना त्याच पद्धतीने बनवून घेतलेलं.
गरम तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग,
सर्व हळद वगैरे, हळद सॉरी हळद डाळीमध्येच मी टाकलेली डाळ शिजवतानाच. तर सर्व हे जितकं म्हणजे तयार करून ठेवलेलं ना अगोदर सर्व साहित्य ते करून घेतलं. नेहमी आहे ना मी फक्त मूगडाळीचंच आमच्या घरात आहे ना नुसता मूगडाळीचंच वरण आवडतं. आता यावेळेला मी फक्त बघितलेली ना की म्हणजे तूरडाळ पण तूरडाळीचं वरण लागतं, म्हणून मी तूरडाळ आणि मूगडाळ अशी मिक्स करून शिजवलेली. तूरडाळीचं वरण आमच्या घरात जास्त करून नाहीच बनत, फक्त मूगडाळीचंच वरण असतं. तर बघा इथे व्यवस्थित अशी दोन्ही समप्रमाणात मिक्स करून घेतलेली आणि हळद टाकून हळद हिंग टाकून शिजवून घेतलेली. मग आपली से नेहमी वरणाला फोडणी देतो ना त्या पद्धतीने वरणाला फोडणी दिली आणि थोडं जास्तच घेतलेलं मी, थोडं म्हणजे वरण जास्तच बनवलेलं, कारण आहे ना ज्या बट्ट्या आहेत ना त्यांना डाळ जास्त लागते, त्या बट्ट्या अशा शोषून घेतात असं मी व्हिडिओमध्ये बघितलेलं. तर त्यासाठी मग मी वरण थोडं जास्तच बनवलेलं, म्हणजे माझ्या एकटीपेक्षा पण जास्त दोन माणसं अजून जेवतील अशा पद्धतीने बनवलेलं.
तसं पण दुसरी माणसं माणसं पण ट्राय करणारच होती, म्हणून मग थोडं जास्तच बनवलेलं मी. बट्ट्या बघू शकता तुम्ही, अगोदर थोड्या जास्त होत्या, आता त्याच्यातील थोड्या कमी झाल्यात, कारण त्या मीच टेस्ट करून बघितलेल्या, म्हणजे नुसत्या खायला पण छान वाटत होत्या. तर बघा इथं आपलं वरण पण रेडी आहे. लगेचच मी गरम गरमच ट्राय करायला घेतलेले. लगेच वाटीमध्ये वरण आणि एका साईडला कांदा कट करून घेतलेला. जसं त्या म्हणजे जसं त्या खानदेशमधील डिश तयार करतात ना त्या पद्धतीने मी तयार केलेली इथं. त्याच्यासोबत कांदा पण म्हणजे घेतात त्या, आणि या बट्ट्या आणि वरण आणि मिरची पण खातात ते, पण मी मिरची फक्त ती तुम्हाला साईडला दिसते बघा किचन ओट्यावर, ती फक्त मी ताटात ठेवण्यापुरती घेतलेली, मी काय खाल्ली नव्हती, कारण आहे ना मी कधी कच्ची मिरची खाल्लेलीच नाही. असं तर बघा या तुम्ही पण खानदेशमधली मी पहिल्यांदाच बनवलेली आणि म्हणजे टेस्ट पण एकच नंबर होती. तर खायला या तुम्ही पण डाल बट्टी खानदेशमधली रेसिपी. आणि तुम्ही कधी बनवली का मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि
आणि जिकडे कुठे तुम्ही ही जी रेसिपी बनवत असाल ना, तर माझ्यात म्हणजे मी अजून काय करायला पाहिजे होतं या रेसिपीमध्ये ते पण तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.